अपूर्वा नामदेव चौगुले यांच्या रौप्य महोत्सवी सेवापूर्ती निमित्त विद्यामंदिर शाळेला 25 बेंच भेट. शिक्षण सेवा मंडळ निपाणी संचलित विद्यामंदिर, कुमार मंदिर व शिशु विहार यांच्या संयुक्त विद्यमानाने 75वा प्रजासत्ताक दिनी साजरा करण्यात आला. तसेच संस्थेतील शिक्षिका अपूर्वा नामदेव चौगुले यांची ही शाळेत 25 वर्षे सेवापूर्ती झाली. या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून अपूर्व चौगुले यांच्याकडून 25 वर्ष पूर्तीसाठी 25 बेंच अशी भेट शाळेला देण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी शिक्षण सेवा मंडळाचे अध्यक्ष अविनाश मानवी, प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव विठोबा चौगुले यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रथम महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करून नामदेव चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. एनसीसीच्या विद्यार्थीकडून ध्वजाला मानवंदना देण्यात आली, तसेच पथसंचलन ही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक PM Patil यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी जनरल चॅम्पियन व आदर्श विद्यार्थी विद्यार्थ्यांना पुरस्कार वितरित करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी भौतिक सुविधा कमी जास्त यांचा विचार न करता अभ्यास करून आपल्या आई वडिलांचे नाव व भविष्य उज्ज्वल करण्याचा सल्ला दिला. अध्यक्ष भाषण झाल्यानंतर PM Mutalekar यांनी आभार प्रदर्शन केले, तर सूत्रसंचालन AM Khamkar व PA Kharade यांनी केले.
वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या खुशीमध्ये मॅडमनी आपल्याला जवळजवळ 25 बेंच भेट म्हणून दिलेले आहेत.
शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, संविधानाचा करते आदर, करून मुजरा मानाचा त्यास, करून मुजरा मानाचा त्यास. माझे पहिले वंदने मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदने तिरंग्याला, जो भारताच्या स्वातंत्र्याचा लढा खरंच साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदनीय शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्याचे बीज मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजवला. आज आपल्या आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजेच 26 जानेवारी अर्थातच.
माझे वडील या संस्थेमध्ये 25 वर्ष संचालक होते. आज ट्रस्टी बोर्डाने मला या म्हणून सांगितले, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद, आभारी आहे. मला काय शिक्षकांच्यासारखं जास्त बोलता येत नाही, फक्त एवढंच मी सांगतो, माझ्या वडिलांच्या नावानं दरवर्षी या शाळेमध्ये मुला किंवा मुलगी कोणी जे पहिलं येईल त्याला माझ्या वडिलांच्या सन्मानार्थ 1100 रुपयाचं पारितोषिक मी देत जाईन.
आणि आज मला इतका आनंद वाटला, या सर्व याच्यामध्ये मुली पुढं आहेत, मुलांनीसुद्धा भाग घ्यावा. मगाशी जे संचलन झालं, ती मुलगी जी नेतृत्व करत होती, अतिशय अभिमानास्पद असं तिनं काम केलेलं आहे. सर्व विद्यार्थिनी हुशार आहेत, विद्यार्थ्यांनीसुद्धा भाग घ्यावा, मला फार आनंद वाटेल. जग बदललं आहे, टेक्नॉलॉजी बदलत आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींनी नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करून शाळेमध्ये प्रगती करावी, पुढचं शिक्षण घ्यावं, शाळेचं नाव वाढवावं, अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपण समाजामध्ये लहानाचे मोठं होतो, समाजाने निर्माण केलेल्या शाळेमध्ये शिकतो, त्या समाजामध्ये आपण कमाई करू लागतो. त्यामुळे दशरथ पाटील नावाच्या लेखकाने असं लिहून ठेवलेलं आहे की प्रत्येक माणूस हा समाजाचा देणेकरी आहे. त्यामुळे खरी संपत्ती जी आहे आपल्या देशाची, आपले विद्यार्थी. आणि या विद्यार्थ्यांना यावर्षी माझी सर्व्हिसची 25 वर्ष पूर्ण होत आहे आणि या 25 वर्षामध्ये मला विद्यार्थ्यांचं माझ्या विषयावर अतिशय प्रेम पाहायला मिळालं आणि त्या प्रेमातून थोडीशी उतराई करण्यासाठी 25 वर्ष सर्व्हिसची पूर्ण झाल्यामुळे 25 बेंचेस शाळेला भेट देण्याचा विचार होता आणि या विचाराचा पाठपुरावा चौगुले सरांनी केला आणि कालच ते बेंचेस आमच्या शाळेला आणून पोहोचवले. खरी संपत्ती असं का म्हणते, तर दोन माणसं रेल्वेतून प्रवास करत असतात आणि एक अतिशय श्रीमंत माणूस असतो आणि एक सामान्य माणूस असतो. असे दोघे जण रेल्वेतून प्रवास करताना एका बाकावर बसतात, दोघे चर्चा करायला लागतात आणि चर्चा करत असताना दोघांची ओळख होते. अतिशय धनाढ्य असणारा माणूस विचारतो की तुम्ही काय करताय? तो म्हणतो, मी आता निवांत आहे आणि निवांतपणे नातेवाईकांच्या गावाकडे चाललेलो आहे. मग त्यावेळेला विचारतात की तुम्ही संपूर्ण देश फिरून बघितला का? ते म्हणतात नाही. परदेशाला कधी गेला का? ते म्हणतात नाही. बँक बॅलन्स खूप मोठा आहे का? नाही म्हणतात, खाऊन पिऊन सुखी आहे. मग तुम्ही आयुष्यात येऊन काही कमवलं नाही.
आता या चर्चा सुरू असतात दोघांच्या, तर तो दुसरा माणूस म्हणतो, मी आयुष्यात सुखी समाधानी आयुष्य जगतोय. त्याचबरोबर एका ठिकाणी रेल्वेला अचानक अपघात होतो आणि तिथेच थांबते आणि त्यात तिची वेळ असते, रात्रीची वेळ असते, भरपूर पाऊस सुरू होतो, वादळ सुरू होतंय आणि वादळ सुरू झाल्यानंतर अचानक मध्येच थांबायला लागतं. मग तो श्रीमंत माणूस जो म्हणतो की आता असल्या अंधाऱ्या रात्री जायचं कुठे? इतक्यात स्टेशनवरून एक माणूस येतो. सगळेजण घाबरलेले असतात, भयंकर पाऊस सुरू होतो आणि त्या पावसामध्ये स्टेशन मास्तर येतात आणि ते स्टेशन मास्तर जो मी समाधानी जगतोय अशा माणसाच्या पायाला नमस्कार करतो आणि तो म्हणतो, सर, मी तुमचा विद्यार्थी आहे आणि आजची रात्र पावसाची रात्र इथं स्टेशनवर काढण्यापेक्षा माझ्या घरी चला, असं आग्रहाने बोलवतो. आणि त्यावेळेला तो माणूस जो आहे ज्याला आग्रहाने बोलवला तो शिक्षक होता आणि त्याच्या जवळ जो होता तो अतिशय धनाढ्य माणूस होता. त्या धनाढ्य माणसाला तो सामान्य शिक्षक सांगतो, जे काय मी आज कमवलेलं आहे हा कमाई माझी आज जे आमंत्रण देणारा विद्यार्थी आहे तो विद्यार्थी माझी खरी संपत्ती आहे.
आज आम्हाला एक सुवर्ण संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाली. अपूर्वा नामदेव चौगुले म्हणजे माझी पत्नी, की ज्या शाळेमध्ये गेली 25 वर्षे शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव म्हणजे एवढ्या मोठ्या कार्यक्रमाची एक संधी या संस्थेनं माझ्यासारख्या एका जिल्हा परिषदच्या शाळेच्या शिक्षकाला देणं ही मोठी गोष्ट आहे. आपण वेगवेगळ्या पातळींच्यावरती काम करत असतो, म्हणजे स्वपातळी, भौतिक पातळी, समाज पातळी आणि प्रशासकीय पातळी. आपलं काय झालंय, मी काय करायला पाहिजे ही गोष्टच आपण विसरून जातोय आणि आपण म्हणतोय की समाजाने हे करायला पाहिजे, त्या प्रशासकीय यंत्रणेने मला असं सहकार्य करायला पाहिजे. तर मला वाटतं की आपण किती जरी मोठा पल्ला गाठायचा म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक नेहमीचं उदाहरण आहे की पंडित नेहरू रात्रीचं पाहतात तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या ठिकाणी ते राहत होते तिथंच फक्त लाईट होता. आणि त्यावेळी त्यांनी विचार केला की एकदा आपण जाऊन भेटून त्यांना विचारूया की तुम्ही अजून जागे का आहात?
आंबेडकरांना भेटायला गेलं तर त्यांनी सांगितलं की माझा संपूर्ण समाज झोपलेला असताना मला झोपून चालणार नाही. तसं शाळा किंवा वेगवेगळ्या संस्था ज्यांनी एवढ्या ताकदीनं उभा केल्या, त्या गोष्टी आम्ही डोळ्यासमोर ठेवून, तो इतिहास डोळ्यासमोर ठेवून जर आपण प्रत्येकानं थोडं थोडं काम करायचा जर विचार केला, तर निश्चितपणानं आपल्या शाळा नावारूपाला येतील. आणि विद्यार्थ्यांसाठी आमचं एकच सांगणं आहे, 3 फीट फ्रॉम गोल्ड. 97% खुदाई केल्यानंतर सुद्धा सोनं सापडत नाही म्हणून अपयशाने खचून जाणारा डर्बीसारखा माणूस, पण त्यानंतर दुसऱ्या एका माणसानं स्मार्ट वर्क करून 3च फूट खुदाई केल्यानंतर सोनं सापडणं, पण अपयशाने खचून जाणाऱ्या माणसाने विचार केला आणि त्यानंतर एका ख्यातनाम कंपनीचा, म्हणजे विमा कंपनीचा मालक म्हणून तो माणूस का काम करू शकला? तर एखाद्या वेळी ज्यावेळी आपल्याला अपयश येतं, त्यावेळी त्या अपयशाने खचून न जाता आपण जर चांगल्या प्रकारे पुन्हा जोमानं उठून उभा राहिलो, तर निश्चितपणानं यश हे आपल्या जवळच आहे. Knowledge is the power. ज्या बाबासाहेबांच्या नावासमोर 32 डिग्री आहेत, त्यांनी 18-18 तास अभ्यास केला. माझी समोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, ही भौतिक सुविधा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला त्याची गरज वाटायला लागलेली आहे, पण शाळेच्या बाहेर असणाऱ्या माणसाने जे संविधान निर्माण केलं आणि या संविधानामुळेच आज मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे सहावीत ॲडमिशन घेतलेली विद्यार्थिनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे इथं भाषण करू शकली. याचं क्रेडिट या शाळेला आणि त्या काम करणाऱ्या विद्यार्थिनीला आहे. तर तुम्ही सुद्धा या शाळेमध्ये शिकत आहात, भौतिक सुविधा कमी जास्ती ह्याचा विचार न करता आपण डोळ्यासमोर एकच गोष्ट ठेवूया की माझ्या घरातील माझे आई वडील माझ्यासाठी जर रात्रंदिवस काम करत असतील, तर या शाळेत आल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि या शाळेबरोबर माझ्या कुटुंबाचं नाव देखील चांगलं झालं पाहिजे. या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी कार्यरत राहा. भविष्य काळामध्ये आपला भविष्यकाळ उज्ज्वलच आहे. जो तो आपल्या परीने काम करत आहे. तुम्हा आम्हाला यानंतर जे काम करायला लागणार आहे ते म्हणजे जल है तो कल है. आम्हाला पाणी वाचवलं पाहिजे आणि हे पर्यावरण सुद्धा वाचवलं पाहिजे. तुम्ही आम्ही जर पर्यावरणावरती जर काम केलं, पाणी जर जपून वापरलं, तर आमचा भविष्यकाळ पुन्हा नव्यानं उज्ज्वल होऊ शकेल. नेहमीच गेली 30 एक वर्षे आम्ही पर्यावरण, सामाजिक किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना 2010 साली ज्यावेळी डिजिटल टेक्नॉलॉजीची मी सुरुवात केली आणि आज तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना सांगायला आम्हाला आनंद वाटेल की 12 देशातील लोकांशी संपर्क करणारी विद्यार्थी हे जर आमच्या ग्रामीण भागातील जर तयार होत असतील, तर आपल्याकडचे व्हायला काय अडचण आहे? सयाजी शिंदेसारख्या सह्याद्री देवराईच्या संस्थापकाला जर अर्जुनीसारख्या गावामध्ये येऊन आम्ही निर्माण केलेली देवराई पाहावीशी वाटत असेल, युनिसेफच्या महासचिव यांची भेट होत असेल, जिल्हा परिषदच्या सीईओची भेट होत असेल आणि वेगवेगळ्या ठिकाणचे जलजीवनसारखे किंवा वेगवेगळ्या सरपंच संघटना असतील, तर ह्या सगळ्या जर त्या अर्जुनसारख्या ठिकाणी देवराई बघायला येत असतील, तर मला सुद्धा असं वाटतंय की तुम्ही आम्ही सुद्धा एक स्वप्न पाहूया की यानंतरचा आपली ही जी संपूर्ण वसुंधरा आहे, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध होईल त्या त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारची झाडं वगैरे लावूया आणि तुमचं आमचं जीवन हे उज्ज्वल होण्याच्या दृष्टीनं आपण कार्यरत राहूया. आज या ठिकाणी NCCच्या विद्यार्थ्यांनी, स्काउट गाईड, गर्ल गाईड, त्यांचे मार्गदर्शक यांनी अतिशय चांगल्या प्रकारे संचालन वगैरे केलं. एक अतिशय नेटका कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवून जो आमचा यथोचित सन्मान केला त्याबद्दल या शिक्षण सेवा मंडळ, शिशुविहार, कुमार मंदिर, विद्या मंदिर यांचा संपूर्ण स्टाफ आणि सर्व संचालक बॉडी या सर्वांचा मी सदैव ऋणी राहीन.